वो कौन होते हैं धर्म का अर्थ निकालने वाले? वो कौन होते हैं धर्म के बारे में बात करने वाले? वो एक संगठन के प्रमुख है, धर्म के बारे में बोलने का उनका अधिकार नहीं है. हम इतिहास को नहीं छोड़ेंगे. हम उन्हीं मंदिरों की बात कर रहे हैं जो तोड़ा गया था और हम अपनी बात रखेंगे. हे विधान केलेले rambhadracharya यांनी. rambhadracharya यांचा जगात मोठा भक्त परिवार आहे, भारतात आहे आणि राम मंदिर कायदेशीर लढाई प्रकरणामध्ये त्यांचा महत्त्वाचा रोल होता, महत्त्वाची भूमिका होती. आणि हे विधान आणि हा विषय यासाठी महत्त्वाचा आहे कारण त्यांनी हे विधान कोणाच्या बाबतीत केलेलं आहे, तर ते आहेत मोहन भागवत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख म्हणजे सरसंघचालक. आणि त्यांना अशा प्रकारे थेट इतक्या स्पष्ट भाषेत कोणीतरी काहीतरी सांगितल्याची कदाचित ही गेल्या काही वर्षातली पहिली घटना असेल. नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपण पाहताय the bioscope Marathi. आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि पुढे जाण्यापूर्वी विनंती आणि आठवण ते म्हणजे बायोस्कोप मराठीला शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. एक छोटासा पॉज घ्या आता आणि पटकन सबस्क्राईब बटन दाबा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबा आणि आमच्या बायोस्कोप मराठीला पाहत राहा, शेअर करत राहा. पुढे जाऊया आपण. हा विषय कशासाठी आणि का तयार झाला आणि हा वाद काय आहे? rambhadracharya एक मोठे हिंदू नेते आहे. सरसंघचालक मोहन भागवत एका मोठ्या हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख आहे. तर मग हा विसंवाद वाद का, हे असं जाहीरपणे टीका टिप्पणी का, याकडे आपण जाणार आहोत. पण त्याचा एक वेगळा कंगोरा आहे, एक तिसरा कोल सुद्धा आहे, तो बॅकड्रॉपला आपण लक्षात ठेवला पाहिजे. कारण rambhadracharya नुसतं मोहन भागवतांना काही सांगतायत अशातला भाग नसून भारतामध्ये हिंदुत्वाचं आक्रमक राजकारण चालत राहणार आणि त्याच्यामध्ये सेक्युलरिझम आणता कामा नये असं अंडरलाईन असणारं अध्याहृत असलेलं आकलन सुद्धा ते सूचित करू इच्छितात. आणि ही व्यक्ती आहे ज्यांच्याबद्दल मी म्हणालो ते म्हणजे अटल बिहारी वाजपेयी, स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी, भाजपाचे वरिष्ठतम नेते, माजी पंतप्रधान. आज जर का ते असते तर 100व्या वर्षात असते, ते नाही आहेत. त्याची आज फक्त त्यांची स्मृती आज जागवली जाते, कारण मोठे नेते होते भारताच्या 21व्या शतकात, खास करून काँग्रेसचे तर राजकारणामध्ये ज्यांनी पूर्ण सत्ता आणली आणि बगर काँग्रेसची सत्ता आणली. त्याच्या आधीच्या मी जनता सरकारचा इकडे मुद्दाम प्रयोग करत नाही, कारण तिकडे सुद्धा पुन्हा काँग्रेसची विचार वगैरे सगळं होतं. भाजपचं पहिलं काँग्रेस विरोधी, काँग्रेसची विचार नसलेलं सरकार हे त्यांनी आणलं होतं. अणुबॉम्बचा स्फोट, त्यांनी आणलेल्या विविध योजना आणि त्याचं स्वतःचं राजकारण होतं, त्या दृष्टीने महत्त्वाचे नेते होते. तर या विषयाच्या बाबतीत मी त्यांचा उल्लेख का केला तिकडे आलं पाहिजे, ते असं की राम मंदिर आंदोलनाच्या बाबतीत प्रमुख दोन चेहरे झाले होते भाजपचे, ते म्हणजे अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी. अनेकदा वाजपेयींचं राम मंदिराच्या बाबतीतलं नेमकं म्हणणं काय होतं? ते मंदिर पाडल्या, मस्जिद पाडल्यामुळे ते दुःखी झाले होते की नाही, त्यांची भूमिका आक्रमक होती की नाही, तर दोन्ही प्रकारे ते दाखवता येतं. मस्जिदीवरती कारसेवकांनी काही करण्यापूर्वी, पाडापाडी करण्यापूर्वी त्यांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, ते तिकडेच त्याच भागा परिसरात असताना, आणि तो व्हिडिओ सगळा तुम्ही बघू शकता. त्याचा अर्थ असा आहे, शब्द तर मी जसं तसं नाही सांगत आहे, की आम्ही कोर्टाच्या आदेशाचं पालन करतोय, आम्ही काही करणार नाही आहोत, आम्ही तिकडे देव नामस्मरण करणार आहोत, देवाचं स्मरण करणार आहोत, भजन कीर्तन करणार आहोत आणि त्यासाठी जे दगड आहेत ते आम्ही बाजूला करणार आहोत, हम समतल कर देंगे जमीन को. आणि त्यामुळे असं हे पुन्हा म्हटलं जातं की जो तो योग्य तो संदेश गेला आणि पुढे काय करायचं तर घडला. आता हे सांगितलं जातं, हा एक भाग झाला की हा प्रकारे एक प्रकारे ते लिडरशिपच करत होते त्या सगळ्या कारवाईचं. दुसरं एक आकलन असं आहे की ज्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी यांनी बाबरीचं सगळं प्रकरण झाल्यानंतर दिलेल्या एका मुलाखतीमध्ये, मी चुकत नसेल तर करण थापर यांच्या मुलाखतीत त्यांनी हे स्पष्ट शब्दात म्हणलेलं आहे की हे अशा प्रकारे होणं अपेक्षित नव्हतं, हे चुकीचं झालं. आणि अशाच प्रकारचा इंटरव्ह्यू अडवाणींचा पण आहे आणि अडवाणीसुद्धा अशाच प्रकारे म्हटलेले आहेत. म्हणजे भाजपच्या दोन शीर्षस्थ नेत्यांनी बाबरी पाडली, ध्वस्त केली याबद्दल खुल्या आणि स्पष्ट शब्दात कौतुक केलेलं नाही. हा मुद्दा यासाठी लक्षात घ्यायचा, कारण आता जो मी पुढे विषय सांगणार आहे त्याला तो बॅकड्रॉप लक्षात घेतला पाहिजे. ठीक आहे, बाबरी वगैरे सगळं झालं, राम मंदिर आता बनलेलं आहे, मधागात मोठा गंगेतून भरपूर पाणी वाहून गेलेलं आहे, भाजपाचं सरकार आहे, तिसरी टर्म सुरू झालेली आहे. आता काय झालं, गेल्या काही काळापासून आता विशेषतः उत्तर भारतामध्ये या मशिदीच्या खाली मंदिर होतं, त्या मजार असलेल्या ठिकाणच्या आधी कुठलं तरी शिवालय होतं किंवा मंदिर होतं, हे या गोष्टी सुरू झाल्या. संभलमध्ये त्याच्यामुळेच वादविवाद तयार झालेले आहेत. अजमेर शरीफ दर्ग्याच्या इकडे सुद्धा मंदिर होतं असा दावा झालेला आहे आणि म्हणून तिकडे ASIने परीक्षण करावं, निरीक्षण करावं, सर्वे करावं अशी मागणी होते. हे मोठ्या प्रमाणात वाढू लागलं. इतकंच काय, काशीच्या ज्ञानव्यापी मशिदीला सुद्धा त्याच्या बाबतीत सुद्धा पुन्हा सर्वेक्षण वगैरे सगळी झाली आणि वादविवाद उपस्थित झालेला आहे. मथुरा मुक्तीचा मुद्दा सुद्धा आहे, कृष्ण जन्मभूमी मुक्तीचा मुद्दा सुद्धा बाकी आहे. या पार्श्वभूमीवर चक्क सरसंघचालक मोहन भागवत यांनी यापूर्वी आणि त्यानंतर आत्ता सुद्धा असं म्हटलं की आपण फार इतिहासामध्ये असं अडकू शकत नाही, दर मशिदीमध्ये आपण मंदिर शोधू नये, आपण आता पुढे घेऊन जावं, अशा स्वरूपाचं ते बोललेले आहे. ती विधानं सगळी पुन्हा तुम्हाला ऐकायला मला आहे. त्यांच्या बोलण्याचा सार असा की दरवेळी वादाची आता गरज नाहीये, राम मंदिर आता झालेलं आहे, आता पुढे जाऊया, सारखं इतिहासामध्ये जाण्याची काही आपल्याला गरज नाही. आणि हे त्यांनी यापूर्वी सुद्धा म्हटलेलं आहे आणि आता परतही म्हटलेलं आहे. आता हे यासाठी म्हणावं लागतं, त्याचं कारण असं आहे की हिंदुत्ववादी सरकार आहे भाजपचं, उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा आहे आणि त्यामुळे हिंदुत्ववादी संघटना आक्रमक आहे. त्यांचं आता म्हणणं आहे आता काशी विश्वेश्वर, त्याच्यानंतर मथुरा मुक्ती आणि बाकीची मंदिरं त्याच्याही बाबतीत बोलणं चाललेलं आहे. मी या बाबतीतल्या डिबेट शोमध्ये सुद्धा तर जेव्हा भाजपचे किंवा हिंदुत्ववादी समर्थक खास करून आलेले, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही काही थांबणार नाही, आमच्या त्या मागण्या आहे तर आहे.
आता इथे जेव्हा सरसंघचालक म्हणतात, लक्षात घ्या, भाजपची मातृसंस्था असलेलं जर का थेट RSS जर का म्हणत असेल तर लक्षात घ्या त्याचं महत्त्व केवढं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता जुनं सोडून द्या, आपण आता पुढे जाऊया, सगळीकडे तुम्हाला मंदिर शोधायची गरज नाही. आता सरसंघचालक कधी असं थेट सांगत नाही, ते संकेत देत असतात. आता आपण येऊया रामभद्राचार्य काय म्हणाले नाही काय. रामभद्राचार्य म्हणतात, वो कौन होते हैं धर्म के बारे में बोलने वाले? वो एक संगठन के प्रमुख हैं और हम इतिहास छोड़ेंगे नहीं. हम उन्हीं मंदिरों की बात कर रहे हैं जिन्हें ढाया गया था, तोड़ा गया था, आणि त्यामुळे आम्ही तो मुद्दा लावून धरणार आहोत. सरसंघचालक बोलल्यानंतर त्यांना कॉन्ट्राडिक्ट करणारं कोणी छोट्या मोठ्या पातळीला असेल तर काही मुद्दा नसतो, त्या विधानालाही दखल घेतली जात नाही. पण रामभद्राचार्य यांनी हे म्हटल्यानंतर मात्र हिंदुत्वाच्या या दोन व्यक्तिमत्वांमध्ये त्यांचं स्वतःचं एक अस्तित्व आहे. सरसंघचालक मोहन भागवत संघटनेचे प्रमुख, रामभद्राचार्य शंकराचार्यांच्या पातळीचे असलेले हिंदूंचे नेते, हिंदूंचे आध्यात्मिक नेते, यामुळे ते विधान महत्त्वाचं ठरतं. आणि हे विधान काय सांगतं त्यासाठीचा व्हिडिओ आहे. हे विधान हे सांगतं रामभद्राचार्य की हिंदुत्वाचं राजकारण हे कुठल्या एका पक्षाचं नाही आहे, ते हिंदुत्वाची एक धारा आहे आणि त्या बाबतीतला धार्मिक आकलन आम्ही मांडणार, आम्ही त्याच्यासाठी नेहमी मुद्दा आणि आवाज उठवणार. इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे की गेल्या भाजपचा सगळा ग्रोथ 90च्या दशकानंतर आपण बघितला, बाबरी पतनानंतरच तो सुरू झाला आणि त्यांचे आकडेवारी एक खासदारकीचे वाढत गेले होते. त्यानंतर विशेषतः मोदी आल्यानंतर आणि पुढच्या काही काळामध्ये आणि राम मंदिर बनल्यानंतर भाजपनं स्वतःचा अजेंडा या गोष्टीपासून जरा बाकीच्या ठिकाणी नेला आणि मग विकास आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या होत्या. आता जर का हे सुरू आणि बरं, याला पुन्हा एक रायडर असा आहे की 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये दरवेळी धार्मिक ध्रुवीकरणाचा मुद्दा चालत नाही हे लक्षात आलेलं आहे. दरवेळी हा मुद्दा अपील होतो असं नाही हे पण लक्षात आलेलं आहे. अयोध्याच्या मतदारसंघात येते तिथे त्यांचा उमेदवार हरलेला आहे हे पण आपण पाहिलेलं आहे. आणि स्वतः मोदी जिथे उभे राहिले होते वाराणसीमध्ये त्यांचं सुद्धा जो डिफरन्स आहे तो फार काही ग्रेट नाही आहे, त्यांच्यापेक्षा जास्त शिवराज सिंग चौहान आणि अनेक भाजप नेत्यांचा. या पार्श्वभूमीवर भाजप त्यापासून आता थोडासा बाजूला. कोणी भाजपने कधी काशी विश्वेश्वर असेल, मथुरा मुक्ती असेल किंवा हे विषय कधीही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी ना कधी मांडलेले आहेत ना कधी ते त्यावर बोललेले आहेत. संघाची लाईन ऑलमोस्ट त्या दिशेने आहे. आणि अशावेळी रामभद्राचार्य जेव्हा ते बोलतात त्यावेळी त्यातून काही अर्थ आपल्याला काढावे लागतात. एक असं म्हटलं जातं की मोदींच्या नंतर योगी यांना पुढे आणण्याचा पूर्ण प्रयत्न केला जाईल आणि मोदींच्या नंतरचे योगी हे हार्डकोर हिंदुत्ववादी म्हणून चेहरा असतील. ही सुद्धा परंपरा भाजपमध्ये बघायला मिळते. अटल बिहारींचा एक, मी म्हणून मगाशी सगळं अटल बिहारीचं सांगत होतो ते त्यासाठी, अटल बिहारींचा एक समंजस चेहरा, अडवाणी हार्डकोर, अडवाणी पाकिस्तानमध्ये जातात आणि जिन्नांच्या समाधीस्थळाला भेट देतात, त्यांच्या कबरीला भेट देतात, मग ते सेक्युलर वगैरे चेहऱ्या त्यांचा प्राप्त होतो. मग मोदी आक्रमक ठरतात आणि मग मोदी एक कट्टर हिंदुत्ववादाचा चेहरा बनतात. मग मोदी सत्तेत येतात, स्थिर होतात, तिसरी टर्म सुरू होते, विकास पुरुष बनतात. पुन्हा मग हिंदुत्वाचा अजेंडा कुठे आला? आणि मग जर का आता बाकीचे कुठे तुम्ही घेणार नसाल मथुरा मुक्ती आणि काशी विश्वेश्वर, मग तिकडे योगी पुढे येतात. 2024च्या निवडणुकीच्या नंतर स्पष्टपणे असे व्हिडिओ पाहायला मिळालेले आहेत योगी समर्थकांचे की जर का आपण आपल्या मूळ मुद्द्यावरनं भटकत गेलो आणि धर्म सोडला, धर्म हिंदुत्ववाद सोडला, त्यामुळे पतन झालेलं आहे आणि आपण पुन्हा हिंदुत्ववादाकडे आलं पाहिजे. आणि म्हणून योगी हे त्याचा चेहरा बनतायत. हिंदुत्ववाद्यांचा आत्ताचा नायक, हिंदुत्ववाद्यांचा कट्टर कठोर हिंदुत्ववाद्यांचा नायक, हा माझा तरी दावा आहे किंवा माझं तरी निरीक्षण आहे की ते योगी आहे, योगी आदित्यनाथ, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री. आणि मग जर का योगी आदित्यनाथ यांना, आणि आपल्याला कल्पना आहे मध्य काळात योगी आदित्यनाथ ते बुलडोझर बाबा आणि तिकडे त्यांनी केलेल्या कारवाया आणि एन्काउंटर्स आणि त्यांची स्वतःची हिंदुत्ववादी प्रतिमा, ते आक्रमकच बोलत असतात. महाराष्ट्रामध्ये मोदींनी एक है तो सेफ है म्हणण्याच्या आधी कटेंगे तो बटेंगे तर योगी म्हणाले होते. हे सगळं पाहता त्यांना चेक इन बॅलन्स ठेवण्यासाठी विधात झालं होतं का सरसंघचालकांचं की जुनं काही शोधू नका, आता पुढे जाऊया, सगळीकडे मशीद मंदिर वगैरे बघण्याची गरज नाही आहे आणि भाजपसुद्धा या बाबतीत काही भूमिका घेत नाही आहे. आणि मग रामभद्राचार्य येतात. मला उत्तर प्रदेशमध्ये अनेकदा जाण्याची संधी मिळाली आहे. मी राम मंदिराच्या प्रत्यक्ष भूमिपूजनालाही गेलेलो आहे आणि आता राम मंदिर जेव्हा सुरू झालं मागच्या वर्षी, पुढच्या वर्षी एक वर्ष पूर्ण होईल, तेव्हा सुद्धा गेलो होतो. तेव्हा मी रामभद्राचार्य यांचा फॉलोईंग काय आहे आणि ते काय आहे ते जास्त जवळपणे बघू शकलो. रामभद्राचार्य यांचा सपोर्ट उत्तर प्रदेशमध्ये योगींना असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि रामभद्राचार्यांनी असं म्हणणं की आम्ही कुठेही मंदिर तोडून मशीद बंदी असेल तर तिकडच्या मंदिरावरचा आम्ही आमचा दावा सोडणार नाही, असं त्यांनी म्हणणं की खूप गंभीर आणि महत्त्वाचं आहे राजकीयदृष्ट्या, जे योगींसाठी महत्त्वाचं ठरू शकतं, भाजप आणि RSSसाठी अडचणीचं ठरू शकतं. कारण तोच दावा केल्यामुळे पुन्हा एक लक्षात घ्या, एकदा कट्टरता, तुमचा कट्टरता आणि आक्रमकपणा एकदा तुमच्या विचारधारेमध्ये मांडला की तो तुम्हाला टोन डाऊन नाही करतायत, कारण आणखी अनेक जण तयार झालेले असतात. मग ते म्हणतात आम्ही आक्रमक आहोत, मग तुमच्यापेक्षा आक्रमक आम्ही आहोत. आणि या दृष्टीने रामभद्राचार्य यांनी असं म्हणणं याचा थेट अर्थ असा आहे की भाजप किंवा RSS, आता मी RSS याच्यात पकडत नाही का RSS स्वतःला कधी राजकीय पक्ष म्हणून घेत नाही, जरी त्यांचे राजकीय हस्तक्षेप अनेकदा बघायला मिळाला असला तरी सुद्धा भाजपने डेव्हिएट होणं हे भारतातल्या एका मोठ्या हिंदुत्ववादी सेक्शनला पटलेलं नाही. आणि रामभद्राचार्य जेव्हा बोलतात तेव्हा रामभद्राचार्य हे अशा एका मोठ्या हिंदुत्ववादी मेजॉरिटीचं प्रतिनिधित्व करत असतात, त्यांच्या वतीने बोलत असतात आणि त्याचा चेहरा बनतील. म्हणजे आता बघा, आपण असं करूया, मोहन भागवत, नरेंद्र मोदी. मोहन भागवत RSS प्रमुख, पंतप्रधान नरेंद्र मोदी. योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री उत्तर भारत, उत्तर, माफ करा, उत्तर प्रदेश आणि रामभद्राचार्य शंकराचार्याच्या पातळीला असलेलं ज्यांचं नाव आहे. आणि या दृष्टीने पाहता हा पुढचा संघर्ष हा आंतरिक तर असेलच, भाजपा अंतर्गत, RSS अंतर्गत, पण त्याच वेळी तो हिंदुत्ववादी राजकारणामधल्या सुद्धा मतभेदांची किंवा त्याच्यातल्या कोण अधिक आक्रमक आणि वरचढ याची ती सुरुवात असेल का, हे बघावं लागेल. एक मात्र नक्की, रामभद्राचार्यांनी अशा प्रकारे थेट मोहन भागवतांच्या बाबतीतली टिप्पणी करणं ही साधी गोष्ट नाही. यावरती सुद्धा आजचा बायोस्कोप विशेषतः माझा कटाक्ष कसा वाटला जरूर सांगा. तुमचंही आकलन मांडता, तुमच्या कमेंट्स मी पाहत असतो, वाचत असतो. आपले स्वागत आहे कमेंट्सचं. आणि नेहमीप्रमाणे जाताना सुद्धा एक विनंती आणि आठवण, बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा बायोस्कोप मराठी.